सोलापुरात प्रथमच महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
महाराष्ट्राच्या साखर उद्योगात एक नवा अध्याय सुरू झाला असून सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांच्या दूरदृष्टीनं साकारलेली महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस ही राज्यातील पहिली वहिली tennis ball full pitch cricket स्पर्धा लवकरच सोलापुरात होणार आहे. दरम्यान या स्पर्धेची पहिली पत्रकार परिषद दुपारी बारा वाजता हॉटेल सूर्या एक्झिक्युटिव्ह इथं मोठ्या उत्साहात पार पडली. दरम्यान या अनोख्या क्रिकेट लीगला सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. कारखान्याचे संचालक, अधिकारी आणि कामगार यांचा उत्स्फूर्त असा सहभाग एकात्मता आणि बंधुभाव दर्शवत असून सोलापूर जिल्ह्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरणार असल्याचं सुयोग गायकवाड यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस पर्व सोलापूर हे आपण सोलापूरमध्ये साखर कारखान्याचे कर्मचारी, पदाधिकारी यांच्यासाठी आपण भरवत आहोत. तर ती जी स्पर्धा आहे ती तीन तारीख तीन ऑगस्ट ते नऊ ऑगस्टपर्यंत ठेवलेली आहे. पावसामुळे पुढे मागं होऊ शकतं. दोन ऑगस्टला भव्य त्याचा उद्घाटन सोहळा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मराठी सिनेसृष्टीतील काही कलाकार येणार आहेत, महाराष्ट्राच्या हास्यजत्रामध्ये काही कलाकार येणार आहेत, तसेच सर्व कारखान्याचे पदाधिकारी, अधिकारी हे सर्व तिथं उपस्थित राहणार आहेत, चेअरमन लोक तिथं उपस्थित राहणार आहेत.
किती टीम आहे?
तर हे जे सर्व सामने आहेत ते सर्व सामने नॉकआउट पद्धतीने खेळवले जातील. अंपायरचे निर्णय जे असतील ते अंतिम असतील. बॉलिंग फेकी आढळून आल्यास त्याला नो बॉल डिक्लेअर करण्यात येईल. पंचाशी हुज्जत जर घातली गेली तर त्या संघाला बाद करण्यात येईल. सामन्यातील षटके पावसानुसार कमी जास्त केली जातील. पाऊस आल्यास तसेच तांत्रिक अडचणी आल्यास सामने पुढे मागे केले जातील. क्रिकेटमध्ये खेळणाऱ्या खेळाडू सहा महिने, कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष अगोदरपासून कामावर आलेला असावा. स्पर्धा साखर कारखाना वाईज होईल. स्पर्धेत काही अडचणी आल्यास समितीचा निर्णय अंतिम राहील. सामना सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर तिथे स्पर्धकांनी किंवा टीमने उपस्थित राहणे गरजेचं आहे. प्रत्येक सारखा साखर कारखान्याचा फक्त एकच संघ आणला जाईल. सर, सा आत्ता सध्याला आमच्याकडे वीस साखर कारखान्याच्या टीम रजिस्टर झालेल्या आहेत आणि तीन ते चार टीम अजून ऑन कॉल आहेत, ज्या त्यांच्या टीम सिलेक्शन अजून झालेलं नाही. सध्याला वीस कारखाने जे आहेत ते कन्फर्म आहेत. तर दोन तारखेचा उद्घाटन सोहळा आहे तो हरिभाई देवकरण शाळेमध्ये आम्ही ठेवण्यात आलेला आहे आणि जो तीन तारीख ते नऊ तारखेचा जो क्रिकेट टुर्नामेंट असेल ते दयानंद कॉलेजमध्ये ठेवण्यात आलेला आहे.
या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर होणार आहे. तीन ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान दयानंद कॉलेज मैदान इथं हे सामने खेळवले जाणार आहेत. या पत्रकार परिषदेस भैरवनाथ शुगरचे कार्यकारी संचालक ऋतुराज सावंत, विविध साखर कारखान्याचे संचालक, व्यवस्थापकीय संचालक, महाव्यवस्थापक, अधिकारी वर्ग आणि सर्व वीस सहभागी संघाचे कर्णधार उपस्थित होते.